आपल्याकडे सगळं आहे, पैसा आहे, घर आहे, फॅमिली आहे, नोकरी छान आहे, चांगले पगार आहेत, मोबाईल आहे, सोशल मीडिया आहे, टेक्नॉलॉजी आहे, पण वारंवार असा प्रश्न येतो की आपण खरंच आनंदी आहोत का? आजचा व्हिडिओ आपण पाहणार आहे, आपण सर्व काही असून सुद्धा आनंदी का नाही आहोत, आपण हा आनंद का गमावून बसलो आहे आणि खरा आनंद कसा अनुभवायचा. नमस्कार मंडळी, madhuras evaच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये मी माझे काही निष्कर्ष जे मी काढलेत, आनंद हा निर्माण करायला लागतो, हा माइंडसेटवर डिपेंड असतो आणि थोडाफार बाह्य परिस्थितीवर पण असतो. मग ह्या सगळ्यातनं कशी आपण वाट काढू शकतो आणि आनंद निर्माण करणं किंवा आनंदी कसं राहू शकतो, आजच्या या व्हिडिओत आपण बघणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. थोडासा विचार आपण जर का व्यवस्थित केला ना, की मला तरी नेहमी वाटतं की आपली बुद्धी ना प्रगल्भ असते आणि आपण बुद्धीने जर का अनालिसिस केलं की का बाबा आपण आनंदी नाही आहोत, तर आपल्या मनाला ते पटकन कळतं आणि मग आपण त्यात सुधारणा करतो. सर्वात मोठं कारण आनंद गमावून बसण्याचा तो म्हणजे वाढत्या गरजा. फ्लॅट पाहिजे, भरपूर साड्या पाहिजे, दागिने पाहिजे, the list is endless. Foreign vacations पाहिजेत, मोठमोठ्या गाड्या पाहिजेत, सारखे पगारवाढ पाहिजे. म्हणजे आपली जी गरजा जे आहेत ना त्या इतक्या वाढत चाललेल्या आहेत आणि आपल्याला त्याच्यात यश सुद्धा मिळतं. पण ना माझं असं एक ऑब्झर्वेशन आहे की जेवढं आपण त्याच्या मागे कंटिन्युअस धावत जातो ते कधी संपतच नाही. हे केलं की दुसरं, दुसरं केलं, म्हणजे आपण गोल सेटिंग करतो पण ते किती करायचे ह्याला कुठेतरी मर्यादा असायला पाहिजे. बेसिक गोष्टी जर का आपल्या चांगल्या व्यवस्थित असतील तर मला असं वाटतं की खूप ध्यास नाही घेतला पाहिजे. म्हणजे आपण काहीतरी आयुष्याला पर्पस असायला पाहिजे, पण तो इतका नसावा की त्याच्यामुळे रात्रीची झोप आपण गमावून बसतो, नातेसंबंध गमावून बसतो, आपल्या प्रकृतीवर, आरोग्यावर त्याचा परिणाम होतो. कंटिन्युअस एखाद्या गोष्टीचा ध्यास घेत राहिलो तर ती आपल्याला मिळते, पण everything comes with a cost. प्रत्येक गोष्टीची किंमत ही असते. सो कंटिन्युअस एखाद्या गोष्टीचा ध्यास घेणं किंवा सतत काहीतरी आपल्या गरजा वाढवणं आणि त्या पूर्ण करत बसणं, ह्याच्या मागे आपण अक्षरशः स्वतःला ना स्ट्रेस्ड आउट करतोय, तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे भयानक कॉम्पिटिशन म्हणण्यापेक्षा कम्पॅरिझन, ह्याचं असं आहे, त्याचं तसं आहे, त्यांनी असं केलं, सो आपण कोणाशी कम्पेअर करतोय. तर मला बरेचदा असं वाटतं आपण ना स्वतःशी नेहमी कम्पेअर केलं पाहिजे की मागच्या वर्षी मी कसं होते, माझी परिस्थिती कशी होती, माझा इन्कम सोर्स किती होता, माझे ॲसेट्स किती होते, आज मी त्यात मेहनत करून प्रामाणिकपणे हे करून कितपत मी त्याच्यात इन्क्रिमेंटल ग्रोथ आहे की नाही. सो हे जे कम्पॅरिझन असतं ना, हे स्वतःशी करायचं असतं. शेजारी पाजारी, सोशल मीडियावरची लोक, नातेवाईक ह्यांच्याशी जर का आपण हे कम्पेअर करत बसलो तर आपल्याला फ्रस्ट्रेशन शिवाय काहीच येणार नाहीये. आणि कितीही नाही म्हटलं ना तर कम्पॅरिझन मधनं एक वेगळ्याच प्रकारचा ताण आणि ईर्ष्या निर्माण होते, जी खूप आपल्या आनंदाला घातक असते. सो कम्पॅरिझन करायचं असेल, तुलना करायची असेल तर स्वतःची करा, स्वतःच्या परिस्थितीशी, आनंदाशी. अरे मागच्या वर्षी या वेळेस ना मी खूप स्ट्रगल करत होते जॉब मिळवण्यासाठी, पण आज मी सेट आहे. किंवा मागच्या वर्षी घरात हा हा ताण होता, पण आता सगळं ओके आहे. असं जेव्हा आपण कम्पॅरिझन स्वतःशी करू, तुलना स्वतःशी करू आणि त्याच्यात आपल्याला ग्रोथ दिसेल, तेव्हा आपल्याला सुधारणा तर करता येईल, पण प्रगतीपथावर पण जाता येईल. तिसरी गोष्ट, आनंद गमवून बसणार म्हणजे नाते संबंध तोडूनच टाकलेत, कोणाशी बोलत नाही, मोठे मोठे घरात इश्यूज होतात, आपण ज्योतिषाकडे जातो, पत्रिका दाखवतो, कुठले तरी देवाचं काहीतरी करतो, पण आपण एकमेकांना आपली दुःख शेअर करत नाही. समजा घरात काही प्रॉब्लेम झालाय तर पूर्वीच्या काळी लोक चर्चा करायची, काहीतरी विचारविमर्श करायचे, त्यातनं काहीतरी निष्कर्ष निघायचा, त्यातनं समस्याचं काहीतरी समाधान निघायचं. पण आता आपल्याला अहंकार आहे, आपल्याला आपली इमेज जपायची आहे, आपल्याला भीती वाटते लोक काय म्हणतील, आणि कोणाशीच आपण बोलत नाही. आणि मग आपल्या मनावर ते प्रचंड ओझं निर्माण होतं. आणि साहजिक जेव्हा मनावर एवढा ताण असेल तेव्हा आनंद हा राहणारच नाहीये. सो थोडं तरी माझा आता मागे मी एक व्हिडिओ केलाय की एकत्र कुटुंब मजा की सजा, तो तुम्ही व्हिडिओ बघा, त्याच्यात मी सांगितलेलं आहे की किती थोडंसं एकमेकाशी शेअर केलं ना खूप फरक पडतो, आपल्या जे काही ताण आहे तो कमी व्हायला मदत होते. सो एकमेकांच्या घरी जाणं, गप्पा गोष्टी करणं, एखादी गोष्ट हसण्यावारी नेणं, त्यांनी सुद्धा ताण कमी होऊन आनंद निर्माण व्हायला मदत होते. प्रत्येक गोष्टी सिरियसली घेतो, प्रत्येक गोष्टी सिरियसली घेतो आणि मग डोकं फोडत बसतो की कसं होईल, काय होईल. शेवटी जेवढा काळ तो आहे ताणाचा किंवा वाईट काळ आहे त्याला तेवढा वेळ द्यावाच लागणार आहे. त्यातनं जर का आपण स्वतःला चांगल्यापैकी कंपोस्टपणे बाहेर काढू शकलो तरच आपलं खरा सक्सेस आहे. आणि यासाठी आपले चार लोक हक्काची असणं, नात्यातली असणं, जिव्हाळ्याची असणं हे फार महत्वाचं आहे. अजून एक गोष्ट मला असं वाटतं की आपला आनंद गमवून बसलोय कारण आपल्या विचारांना योग्य ती दिशा नाहीये. म्हणजे ह्या गोष्टी होतात, ह्या गोष्टी जर का झाल्या तर त्या कशा हाताळायच्या, संयम कसा बाळगायचा, काय करायला पाहिजे, काय नाही करायला पाहिजे, मनाची स्थिरता कशी डेव्हलप केली पाहिजे, कोणाशी योग्य व्यक्तीशी बोललं पाहिजे, किंवा सतत भूतकाळात रमत राहणं किंवा भूतकाळात काहीतरी झालेलं आहे तेच डोक्यात घेऊन कुडत राहणं, ह्या किंवा भविष्य काळाची प्रचंड भीती काही काही लोकांना असते, पुढे कसं होईल, काय होईल, कसं होईल. सो हे जे आहे ना थॉट प्रोसेस, त्या थॉट प्रोसेसला दिशा नसणं हे खूप मोठं कारण झालेलं आहे. कारण कोणी अँकरच नाहीये ना आपल्याला धरणारा, आपल्याला चांगलं सांगणारा की बाबा असं करायला पाहिजे, संयम ठेव, काही नाही होणार, सगळं ठीक होईल, असं सांगणारं कोणी नाही, शिकवणारं कोणी नाहीये. आणि मग त्याच्यामुळे काय होतं, माणूस जेव्हा संकट येतं किंवा डिप्रेशन येतं किंवा काही प्रॉब्लेम्स येतात तेव्हा माणसाचा संतुलन जातं, माणूस सैरवैर होतो आणि काहीतरी चुकीचे निर्णय पण घेतल्या जातात आणि ऑफकोर्स अशा सिच्युएशनमध्ये आपण आनंदी राहू पण नाही शकत. सो योग्य विचारांना दिशा देणं, सो मला असं वाटतं mindfulness हा खूप जास्ती महत्वाचा आहे. म्हणजे जर का आपल्याला कोणी नाही आहे तर आपण कोणाचा तरी, आता एवढे एक्सपर्ट्स आहेत, कोणाचा पण सल्ला आपण चांगल्या व्यक्तीचा घेऊ शकतो की बाबा हे काय होतंय, मला डिप्रेशन येतंय का, मी कशामुळे दुखी आहे, काय कारण आहे, अशा कोणत्या अपेक्षा आहेत की ज्या माझ्या पूर्ण होत नाही आहेत, मग ह्याच्यावर मग मी काय करायला पाहिजे. आपला आनंद एखाद्या व्यक्तीवर तर नाहीये. समजा एखाद दुसरी अशी नाती आहेत की ज्याच्यामुळे आपल्याला त्रास होतोय आणि ती नाती आपण तोडूही शकत नाही, ती व्यक्ती आपण बदलू शकत नाही, मग आपण आयुष्यभर त्या त्रासातच जगायचं का, मग ते कसं हँडल केलं पाहिजे, या सगळ्या गोष्टींचा विचार मंथन होणं, बोलणं, हे सगळ्या गोष्टी खूप गरजेचं आहे. तर मला असं वाटतं ते होत नसल्यामुळे सुद्धा आपल्या आनंदाला तडा गेलेला आहे. अजून फार मोठी गोष्ट म्हणजे पाश्चात्य संस्कृतीचं आंधळं अनुकरण. म्हणजे काय की वेस्टर्न मधनं जे येतं ना ते आपल्याला खरं वाटतं. पॉझिटिव्ह अफर्मेशन्स म्हटलं, लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हटलं, मी त्याच्या अजिबात विरोधात नाहीये, पण हेच आपल्या ग्रंथांमध्ये लिहिलंय की मला असं वाटतं आपल्याकडे मनाच्या कार्यावर किंवा मन कसं हँडल करायचं ह्याच्यावर जो अभ्यास आहे ना तो आपल्याकडे खूप जास्ती चांगला आहे, पण आपण ते सोडून भलत्याच्या नादी लागलेलो आहे. आणि काही काही जेव्हा म्हणजे माझं एक असं ओव्हरऑल असं एक माझ्या लक्षात येतं की जिथे जिथे आपण आपल्या मुळापासून लांब जातो ना तिथे तिथे दुःख येतं. मग ते कुठलंही असू दे, घरगुती ह्याच्यात असू दे, आपल्या वागण्या बोलण्यात असू दे, काही आपले ना धोरणं असतात आपल्या मराठी कुटुंबांमध्ये पण म्हणजे खास करून काही धोरणं असतात की हे करू नये, हे करायला पाहिजे, हे चुकीचं आहे, ह्या गोष्टी जास्ती नाही केल्या पाहिजे, ह्यानी काहीतरी त्रास होऊ शकतो. सो मी असं स्पेसिफिकली तुम्हाला सांगत नाही की वेस्टर्न कल्चर म्हणजे ड्रेसिंग म्हणा, इटिंग हॅबिट्स म्हणा, थिंकिंग हॅबिट्स म्हणा, तर मी असं स्पेसिफिकली म्हणत नाही, कारण थोडासा काही गोष्टी चांगल्या आहेत, काही गोष्टी वाईट आहेत, पण एखाद्या गोष्टीचं ब्लाइंडली किंवा अंधेपणाने त्याला फॉलो करत राहणं हे थोडंसं चुकीचं आहे असं मला वाटतं. म्हणजे खूप स्वतःची प्रायव्हसी बद्दल विचार करणं, खूप स्वतःच्या स्पेस बद्दल विचार करणं, अतिरेक म्हणजे हे चुकीचं आहे असं मला म्हणायचं नाही, पण कुठल्याही गोष्टीचा जेव्हा अतिरेक होतो तेव्हा त्यातनं दुःख निर्माण होतं. ते बेसिकली आपल्याला ना इतक्या छान गोष्टी दिल्या आहेत आपल्या संस्कृतीने, योग, ध्यान, प्रार्थना, सण, परंपरा, हे फक्त जुने रीतिरिवाज नाही आहेत, पण ह्याच्यातनं आनंदाचा स्रोत निर्माण होतो, ह्यातनं एकोपा निर्माण होतो. सो ह्या सगळ्या गोष्टी आपण अजिबात करत नसू तर आपल्याला आनंद मिळणं अशक्य आहे, आणि जर का तो मिळत असेल तर ते टेम्पररी आहे. एक समाधान निर्माण होण्यासाठी काही काही गोष्टी ह्या करायलाच पाहिजे आणि त्या करत नसू तर आनंद काही मिळणार नाही. मग आता ह्या सगळ्या गोष्टी तर आपण समजून घेतल्या की का आपण आनंदी नाही आहोत, पण आनंदी कसं राहायचं? ओके, एक काळ असा होता माझ्या आयुष्यामध्ये, तेव्हा मी पण खूप खूप दुःखी असायचे, खूप डिप्रेस्ड असायचे. मग तेव्हा खूप मी पुस्तकं वाचली, लोकांशी बोलले, संतांना पण काही भेटले, काही मेंटॉर्सना भेटले, आणि त्यावेळेस मला लक्षात आलं की ही सगळी जी लोक आहेत वेगळ्या वेगळ्या फील्ड्स मधली, त्यांना अनुभव आहे त्यांच्या त्यांच्या क्षेत्रातला, त्या लोकांनी काही गोष्टी इतक्या कॉमन मध्ये सांगितल्या की ह्या करायलाच पाहिजे. आणि ह्याबद्दल मी आधी पण बोलले, पण जे व्हिडिओ नवीन बघतात त्यांना परत एकदा रिपीट करते. सर्वात महत्वाची गोष्ट आनंदी राहण्यासाठी ती म्हणजे कृतज्ञता, gratitude. रोज 3 गोष्टी तुम्ही ज्या गोष्टीसाठी आभारी आहात ते तुम्ही लिहून काढलंच पाहिजे. कृतज्ञता असलेलं मन हे सदैव आनंदी आणि समाधानी असतं. आपल्याला आपल्या नशिबाप्रमाणे जे जे मिळालं आहे ना, जे तुमच्याकडे आहे त्या गोष्टी दुसऱ्याचं स्वप्न असू शकतात किंवा दुसऱ्याला ते कधी मिळालेले नसतात, पण आपल्याकडे ते आहे तर त्याच्याबद्दल gratitude ठेवणं, कृतज्ञता ठेवणं. म्हणजे मला तरी असं वाटतं की रोज रात्री मी तरी कित्येक वर्ष झाले रात्री झोपताना स्वामींना, देवाला कृतज्ञता व्यक्त करून झोपते की देवा तुझ्या कृपेने आज माझ्याकडे हे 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 आहे आणि मी त्यासाठी खूप खूप आभारी आहे, कृतज्ञ आहे.
सो ह्याच्यामुळे ना मन शांत होतं, झोप मस्त लागते आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही फ्रेश होऊन उठता. एक समाधानी मन असतं ना, ते खरं आनंदाचा स्रोत असतं. mindfulness, मी आता पण ते बोलले की mindfulness प्रॅक्टिस करा. mindfulness म्हणजे काय, की काय होतंय आपल्या या पूर्ण बॉडीमध्ये, आपल्या शरीरामध्ये, आपल्या मनामध्ये, ह्याचं कुठेतरी म्हणजे आपण म्हणतो ना इंट्रोवर्ट होणं, अंतर्मुख होणं हे खूप गरजेचं आहे. म्हणजे जी लोक तुम्हाला अशी खूप कंपोज दिसतात, आनंदी दिसतात, त्यांच्याबद्दल तुम्हाला प्रेम वाटतं किंवा त्यांच्याशी बोलल्यावर पॉझिटिव्हिटी वाटते, त्याचं मुख्य कारण असतं की mindfulness आणि स्वतःला ते इतके छानरित्या अलाइन करतात माइंड, बॉडी आणि सोलला, तर त्याच्यामुळे तो एक कंपोजर वेगळं दिसतं. तर काय नेमकं चुकीचं होतंय, जर का मला डिप्रेशन येतंय तर कशामुळे येतंय, मग मी त्याच्यावर कशी मात करू शकते, भूतकाळात ज्या गोष्टी घडल्या त्याच्यावर आता पश्चाताप करण्यात काहीच हे नाहीये, जे झालं ते let go करणं, सोडून देणं, आशावादी राहणं, पुढच्या भविष्याची भीती न बाळगता शांतपणे प्लॅन आउट करणं, काय करू शकते, काय नाही करायला पाहिजे, हे सगळ्या गोष्टींना एक खूप डीप अभ्यास आहे आणि याबद्दल आता लोक खूप जागरूक झाली आहेत mindfulness बद्दल. अजून एक महत्वाची गोष्ट ज्यातनं आनंद निर्माण होतो ते म्हणजे मोबाईल साईडला ठेवा, कुटुंबामधल्या लोकांशी संवाद साधा. क्वालिटी टाइम ही खरी इन्व्हेस्टमेंट आहे, गुंतवणूक आहे. आपल्या मुलांच्या आयुष्यात काय चाललंय, नवरा बायकोचं काय चाललंय, आई वडील, सासू सासरे, दीर, नणंद, ह्या सगळ्यांची काहीतरी आपला कनेक्ट असणं महत्वाचं आहे. आपण म्हणजे मी आता सध्या बघते ना, शेजारी पाजारी सुद्धा एकमेकांशी बोलत नाही, लॉक लावतात, निघून जातात. सो ह्या टाईपचं जे कल्चर आता होत चाललेलं आहे त्याच्यातनं खूप मोठं एकटेपण निर्माण झालेलं आहे. शेजार धर्म असणं, काय बाबा कसं आहे, काय आहे, थोडीशी एकमेकांची विचारपूस करणं हे खूप महत्वाचं आहे. म्हणजे मी बघते ना फ्लॅट सिस्टम मध्ये लोक लॉक लावतात, शेजारी कोण राहतंय कोण जातंय कळत सुद्धा नाही. सो अशा पद्धती, अशा एन्व्हायरमेंटमध्ये, अशा वातावरणात आपण राहतोय आणि यातनं एकटेपण येणं साहजिक आहे. सो त्याच्यामुळे काहीतरी सोशल लाईफ असणं, फॅमिली लाईफ असणं हे खूप महत्वाचं आहे. तो ते कसं निर्माण करता येईल आता म्हणून ना आपल्याकडे मला असं वाटतं पूर्वी हळदी कुंकू, सण वार असं लोक करायचे आणि त्या निमित्ताने चार लोकांना आपण घरी बोलवतो, काहीतरी ओळख होते, विचारांची देवाणघेवाण होते. सो ह्या सगळ्या गोष्टी थोडासा करायला पाहिजे. एकत्र येणं, बोलवणं, एकत्र कुठेतरी जाणं किंवा काहीच नाही तर 5 मिनिटं उभं राहून विचारपूस केली ना तरी सुद्धा मनाला बरं वाटतं. मी सध्या असं प्रयत्न करते, मला जमत नाहीये पण मी खूप संघर्ष करते की मिनिमलिझम शिकायचं, की जेवढ्या गोष्टी आवश्यक आहेत तेवढ्याच करायच्या, तेवढ्याच घ्यायच्या, खूप जास्ती आपण ना पसारा वाढवून ठेवलाय. कपडे, ज्वेलरी, कामाचा व्याप, किचन मधली भांडी कुंडी, इतक्या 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 गोष्टी आपण घेतल्या आहेत की ते सावरता सावरता आपल्याला नाकी नऊ आले. सो डिक्लटर करायला पाहिजे. मग ते मन असू दे, जागा असू दे, आपला विचार असू दे, हे सगळं डिक्लटर करून मिनिमलिस्टिक की what is needed, काय आवश्यक आहे तेवढंच ठेवायचं, तेवढंच करायचं. सो ह्याच्यामुळे ना खूपसा ताण कमी होतो आणि आपल्याला वेळ सुद्धा मिळायला लागतो. आता फार महत्वाची गोष्ट ज्यांनी आनंद निर्माण होतो, माझ्यासाठी तरी हे खूप चांगलं वर्क करतं, ते म्हणजे काहीतरी दिलं पाहिजे. जे तुमच्याकडे आहे त्यातून इतरांना काहीतरी द्या. मग ते तुमचं नॉलेज असेल, ज्ञान असेल, प्रेम असेल किंवा एखादी वस्तू असेल, तुमचा वेळ असेल, तो दुसऱ्याला दिला तर खूप आपल्याला समाधान वाटतं. एखाद्या नातेवाईकाला विचारपूस करू शकता, कोणाला काही प्रॉब्लेम असेल तर तिथे काहीतरी तुम्ही निस्वार्थपणे मदत करू शकता, समाजकार्य काहीतरी करू शकता. काहीतरी महिनाभरात अशी कृती करा की ज्यातनं तुम्ही काहीतरी देताय. मग ते वेळ असू देत, पैसे असतील तर पैसे असू देत, किंवा तुमचं नॉलेज असेल, अनुभव असेल, तो दुसऱ्याला द्यायचा. देण्याने खूप छान आनंद निर्माण होतो, मनात समाधान निर्माण होतं. आणि सर्वात शेवटची आणि महत्वाची टिप म्हणजे स्पिरिच्युअल अँकर असणं. काहीतरी अध्यात्माची जोड आपली असायलाच पाहिजे. आता लोकांना वाटेल अध्यात्म म्हणजे भरपूर पूजा हे वगैरे, असं माझं म्हणणं नाहीये, पण काहीतरी ग्रंथाचं वाचन, पोथीचं वाचन, थोडंसं नामस्मरण, पूजा, काहीतरी देवाशी कनेक्ट असणं. आता देव मानतच नसाल तर विषयच संपला, पण ही एवढी मोठी जी शक्ती आहे जी आपल्याला दिसत नाही पण ती आपण अनुभवतो, त्याचा हस्तक्षेप आपल्या आयुष्यात असणं गरजेचं आहे. त्याशिवाय काही आपलं खरं नाहीये. सो त्या ईश्वरी शक्तीशी कसं आपण जोडू शकतो, मग ते माध्यम काही असू शकतो, भजन, कीर्तन, पोथी वाचन, नामस्मरण, कितीतरी मार्ग आहेत की ज्यांनी आपण त्या ईश्वरी स्रोताशी कनेक्ट होऊ शकतो. सो हा कनेक्ट दिवसातनं 10 मिनिटं, 15 मिनिटं किंवा जसा जमेल तसा तो आपण ठेवायलाच पाहिजे. आनंद ही बाहेर मिळणारी गोष्ट नाहीये, ती आपल्या मनाची अवस्था आहे. वाढत्या अपेक्षा, ताण, सोशल मीडिया गोष्टींमध्ये आपण थोडं थांबून विचार केला पाहिजे, तरच लक्षात येईल की खरा आनंद छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आहे. म्हणूनच आजपासून ठरवा, आनंदी राहण्यासाठी मी स्वतःची जबाबदारी घेणार, मी माझ्या हॅपीनेससाठी, आनंदासाठी कोणची असे 2 पावलं घेणार ते तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये लिहून सांगा. मला ते आवडतील वाचायला की मी काय करणार, काय एफर्ट्स घेणार. बघा, आपण सगळ्या गोष्टीसाठी प्रयत्न करतो, घर चालवण्यासाठी प्रयत्न करतो, सेल्फ इम्प्रुव्हमेंटसाठी करतो, दुसऱ्याला सुखी ठेवण्यासाठी काय काय करतो. मग स्वतः आनंदी राहण्यासाठी अशा कोणत्या दोन गोष्टी तुम्ही रोज करणार ते मला लिहून पाठवा, मला वाचायला खूप आवडतील. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, Subscribe करा आणि तुम्ही लिहू शकता खरा आनंद तुम्हाला कुठल्या गोष्टीत मिळतो. सो मंडळी, लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासकट. Till then, stay happy and stay motivated. नमस्कार.